भैरवा तू कैलाशवासी नटराजा तू शिव शिवाय ओम शंभू शंकरा नम शिवाय ओम शंभू शंकरा नम शिवाय ओम
आज अ, आपल्याबरोबर जे रॅपर आहेत त्यांनी आज महाशिवरात्रीच्या निमित्त एक अ, गाणं त्यांनी रिलीज केलेलं आहे शंभो शंकरा म्हणून. सर, आज जे आपलं गाणं जे रिलीज केले ते गाण्याबद्दल आपण सांगा, कसे त्याचे बोल असेल आणि किती वेळ लागला आणि काय संघर्ष करावा लागला आपल्याला?
माझं नाव जयराज भिसे आहे आणि माझं स्टेज नेम जे राज आहे. अ, हे गाणं मी दोन वर्षापूर्वी रेडी केलं होतं, ते आज रिलीज केलेलं आहे. आणि या गाण्यामध्ये तसं ब बघायला गेलं तर शंकराची पूर्ण नावच घेतलेली आहेत आणि अ, पूर्ण हिपहॉप, ट्रान्स आणि ई डी एम आणि इंडियन फोक या प्रकारचं संगीत या गाण्यामध्ये आहे. अ, संजीव सुतारने या गाण्याचं संगीत केलेलं आहे. अ, मी हे गाणं लिहिलं आणि म्हटलं आहे. अ, प्रणिताने यातलं मंत्र आहेत दोन, ते मंत्र म्हटलेले आहेत आणि अ, नितीन जाधव आणि काजल पारेख द फोटोवाला फिल्म्स यांनी ते गाणं शूट केलेलं आहे.
गाण्याचे बोल काय असणार सर?
अ, गाण्याचे बोल असे आहेत की अ, स्टार्टिंगला मंत्र आहे, रावणाने जो शंकरासाठी म्हटलेला एक मंत्र आहे, त्यानंतर शेवटला मृत्युंजय मंत्र आहे आणि अ, मध्ये असं आहे की ओम शंभू शंकरा नमः शिवाय, ओम शंभू शंकरा नमः शिवाय, ओम शंभू शंकरा, भोले के भक्ति में होते हैं लीन, भांग का नशा अब चढ़े हर दिन, डरना किसी के माया जाल से, पुजारी हम उस महाकाल के, नंदी पर हो अब सवारी, महादेव तुम तुम हो नमामी, कैलाशवासी तुम जटाधारी, भक्तों की अब आ गई बारी, शिवरात्रि की कर लो तैयारी, नीलकंठ तुम हो अर्धनारी. असं हे गाणं केलेलं आहे. तर या गाण्याचं आज रिलीजिंग केलं आहे मी माझ्या the stardom empire चॅनलवर. शिवरात्रि की कर लो तैयारी, नीलकंठ तुम हो अर्धनारी.
मराठी कलाकारांना काय सांगताल? आज आपण बघतो की या क्षेत्रामध्ये जे मराठी कलाकार आहेत ते पुढे जाऊन खच त्यांचं खच्चीकरण होतं किंवा मागं सरकतात, त्या कलाकारांसाठी आपण काय सांगता?
या परिस्थितीतून मी पण गेलेलो आहे. अ, कुठल्याही गोष्टीला न जुमानता जर अ, आपल्या गोष्टींवरती फोकस करत राहिलो, आपण जे करतो त्या गोष्ट स सातत्याने आपण जर करत राहिलो तर नक्कीच त्याच्यामध्ये यश मिळतं. अ, मी पण दहा वर्ष झाले या गाणी गाणे करतो आहे. आत्ता कुठे माझे सबस्क्रायबर्स थोडे वाढलेले आहेत आणि लोकांपर्यंत पोचतो आहे मी. अ, माझं एम एस धोनी सॉन्ग आहे ते दोन मिलियन प्लस व्ह्यूजवर गेलेलं आहे. अ, तेच गाणं झी म्युझिकवर पण, अ, झी टी व्हीवर पण परफॉर्म झालं होतं. तर आपण स्ट्रगल करण्यापेक्षा आपल्या कामावरती जास्त फोकस करत त्या कामाला महत्त्व दिलं तर आपण नक्कीच पुढे जातो.
ॐ त्र्यम्बकं यजामहे।